आधुनिक शेतीला आधुनिक अवजाराची आणि यंत्रसामग्रीची जोड दिली तर आपल्याला मजूर खर्चामध्ये बऱ्यापैकी बचत होऊ शकते आणि वेळेवर आपलं काम होतं. पाऊस पडला आणि लगेच आपल्याला कामाला चालू करायचं आहे पण मजूर भेटत नाही, तर आपण अशा यंत्राच्या साहाय्याने फार कमी खर्चामध्ये आपण चांगल्या प्रकारे आपली म्हणजे जी काही मशागत ती करून पीक पेरणी करू शकतो. तर या मशीनला फक्त अर्धा लिटर डिझेलमध्ये हे एक एकर मशीन काढतं. त्याची कशी काढतं, त्याची किंमत काय पडते, त्याची काय काळजी घ्यायला पाहिजे आणि त्याच्यावर काय काय चालतं, हे आपण ज्या शेतकऱ्याकडं आणि व्यावसायिकाकडं आलेलो आहोत त्यांच्याशी आपण चर्चा करू, कारण की ते चांगले शेतकरी आहेत. मोसंबी, ऊस वगैरे सगळे त्यांच्याकडे पिकं आहेत आणि जोड व्यवसाय म्हणून हे आधुनिक यंत्र त्यांच्या जे अडचणी त्यांना आल्या त्यांच्यातून पुढं होऊन त्यांनी हे यंत्र सामग्रीचं दुकान चालू केलेलं आहे. तर भाऊ आपला परिचय एकदा करून द्या.
नमस्कार मित्रांनो, मी पंढरीनाथ पाटील आणि स्वागत करतो तुमचं आधार ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. मित्रांनो, आपले आधार ॲग्रो इंडस्ट्रीज हे छत्रपती संभाजीनगरपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावरती रजापूर या ठिकाणी आहे बीड हायवेला. आणि हे मशीन जे आहे याला तुम्हाला यांना भर लावता येते ऊसाला, त्याच्यानंतर अद्रकला, हळदला याला भर लावणे, बेड मारणे, त्याच्यानंतर वखरपाळी, कुळवणी, मोगडणी, पुन्हा पाणी उपसाचा पंप, STP pump फवारणीचा, असे सगळ्या अटॅचमेंट याला जोडता येतात आणि यांना सगळं काम तुम्ही शेतीचं एकदम उत्कृष्ट पद्धतीने करू शकता. अशा पद्धतीचं हे बॅक रोटरी मशीन आपण आज नवीनच लॉन्च केलेलं आहे आणि हे मशीन 12 HPमध्ये आहे मित्रांनो. 12 HPमध्ये याला आपण सेल्फ स्टार्ट मशीन दिलेलं आहे. त्याच्यानंतर याला टर्निंग ब्रेकसुद्धा आहे. तुम्ही एका हाताने याला वळवू शकता जागेवरती, एक एक सुट्टा ब्रेक आपण याला दिलेले आहे. त्याच्यानंतर याला आपण हेडलाईटसुद्धा दिलेला आहे आणि हे जे क्लच सिस्टम आहे, ऑटो क्लच आहे. ऑटो क्लचमुळं तुम्हाला मशीन
या भाऊ जरा. हां,
क्लच दाबल्यानंतरच मशीन चालणार आहे. क्लच बाय चान्स आपला पाय वगैरे कुठं अडकला तर क्लच हात सुटला, आपला मशीन हात सुटलं, मशीन जागेवरती थांबणार आहे.
हा नॉब दिलेला आहे त्याला नाही का?
हा तो नाब वगैरे दिलेला आहे.
या हां,
आता हे जे सिस्टम आहे या ऑटो क्लच सिस्टम आहे. ऑटो क्लचमुळं हे जागेवरती आपण हात सुटला की हे जागेवरती मशीन थांबते, अशा पद्धतीचे मशीन आहे. त्याच्यानंतर याचा जो बॅक रोटर आहे, बॅक रोटर हा पुढेही फिरतो आणि मागेही फिरतो. तुम्हाला रिव्हर्स भर लावायची गरज पडत नाही. पुढं चालत असतानाच आपल्याला ऊसाला भर लावणं, बेड मारणं अशा पद्धतीचे हे काम करते. त्याच्यानंतर याचा जो शाफ्ट आहे एक्सल, एक मिनिट, हा जो एक्सल आहे हा एक्सल आपण 32 mm जाडीचा दिलेला आहे. 32 mm म्हणजे पुढं चाकाच्या जागेवर तुम्हाला रोटर चालवायची गरज पडणार नाही, याला इथंच तुम्ही रोटर चालू शकता. अशा पद्धतीचं हे मशीन आहे. आणि याला समोर चालणारे आपण 3 गिअर दिलेले आहे आणि एक रिव्हर्सचा असा याला 4 गिअर आहे. पुन्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं जे आपण हे कूलिंग सिस्टम दिलेलं आहे, याच्यामध्ये फॅन दिलेला आहे. हे मशीन एकदम तुम्हाला थंड राहील दिवसभर, असं करून तुम्ही कितीही काम केलं तरी याला गरम हीट होणार नाही, अशा पद्धतीचं हे मशीन आहे. आणि याला इंजिन जे जोडलेलं आहे 12 HPचं रॅटो इंजिन आपण याला जोडलेलं आहे मित्रांनो. इटालियन सिरीजमधलं इंजिन आहे.
तर याला एअर कूलचं पद्धतीचं इंजन आहे.
हा, एअर कूल इंजिन आहे.
बरं, त्याच्यामुळे काय होतं की इंजन जास्त गरम होतं.
टेम्परेचर जास्त गरम होत नाही, ॲव्हरेज अगदी आपल्याला चांगले मिळते आणि वारंवार मेंटेनन्स फ्री मशीन आहे.
बरं बरं या मशीनचं तुम्ही सांगत असताना सांगितलं की बॅक रोटरी आहे, बेड तयार करायला जमतील, पाळी करायला जमल आणि बाकी सगळे मुगळणे वगैरे वगैरे सगळे कामं.
हां हां, अगदी अगदी सर टोटल एक मशीन घेतलं म्हणजे तुम्हाला भविष्यात कोणतंच काही घ्यायची गरज पडणार नाही, अशा पद्धतीचे मशीन आहे.
बरं, दुसरी गोष्ट व्हायब्रेशन आणि दुसरी गोष्ट आपल्याला जे जागेवर आपण वळवतो त्यावेळेस आपल्याला ह्या ज्या क्लज आहे तुम्ही दाखवलेले हे दोन्ही ब्रेक, तर हे प्रत्येक याला वेगवेगळं ब्रेक आहे, बरोबर ना?
हां, वेगळे वेगळे प्रत्येक चाकाला तुम्ही या साईडचं दाबलं या साईडला फिरणार, त्या साईडचं दाबलं त्या साईडला फिरणार.
म्हणजे याच बरं, म्हणजे एक दाबल्यानंतर जाग्यावर ते टर्न होतं, जसं की आपलं ट्रॅक्टर.
जाग्यावरती झिरो टर्न आपला जे ट्रॅक्टर जे मारतो आपण सुट्टा ब्रेक करून त्या पद्धतीच्या सिस्टम आहे,
हां हां हां, म्हणजे समजा तुम्हाला वळायची याची गरज पडत नाही जास्त, आहे की नाही?
गरज नाही. अगदी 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 आपलं पॉवर स्टेअरिंग सारखं सेल्फ स्टार्ट,
म्हणजे आरामदायक मशीन बनवलं आहे बा. बरं, सेल्फ स्टार्ट आणि सेल्फ जर समजा एखाद्या वेळेस बॅटरी वगैरे डिस्चार्ज झाली शेतकऱ्याकडून तर मग रिकॉल सहित दोरीसुद्धा चालू करतायत.
तर त्याला रिकॉईलसुद्धा आहे, दोरीनं सुद्धा आपण चालू करू शकतो. अगदी अगदी.
बरं बरं, हे मशीन कुठल्या कुठल्या पिकामध्ये शेतकऱ्यांनी विचार करावा या मशीनचा?
ज्या शेतकऱ्यांकडे हळद, अद्रक, ऊस, आलं किंवा तुम्हाला शेडनेटमध्ये भाजीपाला वगैरे तरकारी पिकं जे आहेत त्यांच्यासाठी एकदम उत्कृष्ट असा पर्याय हे मशीन आहे. ऊसावाल्यांना भर लावणं, बाळ भरणी, आपण जे माती लावणं, अशा पद्धतीचे सगळं काम याला करता येतं.
बेड करणं, माती लावणं, हे सगळे कामं हे करतं.
अगदी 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 सगळे काम
आणि जर रोटा आहे म्हणल्यानंतर त्याचं गवत काढणं सुद्धा त्याच्यामध्ये.
एकदम सोपं आणि झिरो व्हायब्रेशन हे मशीन आहे मित्रांनो. याला पाठीमागच रोटर आपण दिलेला आहे आणि पाठीमागचा रोटर सुद्धा 4 फूट रोटर रान घेऊन चालणार हे रोटर आहे.
बरं बरं, याच्यामध्ये ही मशीनची किंमत आणि या मशीनबरोबर काय काय मिळणार
याच्यासोबत तुम्हाला 2 लोखंडी चाकं येतात मित्रांनो, त्याच्यानंतर 4 रोटर सेट येतात, त्याच्यानंतर पुन्हा वखरपाळी येते, कोळपं येतं, पुन्हा तुम्हाला वखराच्या ज्या पासा आहेत 2 फूट 2.5 फूट रुंदीच्या 2 पासासुद्धा याच्यासोबत दिल्या जातात. सगळा अटॅचमेंट सहित हा सेट तुम्हाला 12 HPचा फक्त आणि फक्त 1,55,000 रुपयामध्ये मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही जागेवरती येऊन नेलं तर तुम्हाला याच्यामध्ये 2000चा अजून एक्स्ट्रा डिस्काउंटसुद्धा आपल्याला मिळणार आहे. भाऊंचं जे यूट्यूब चॅनल आहे यांचा जो व्हिडिओचा स्क्रीनशॉट आम्हाला टाकल त्यांना आपण 2000चा डिस्काउंटसुद्धा याच्यावरती देणार आहे, जे इथं येऊन नेतील त्यांना.
आणि जिथं येऊन नेतील याचा अर्थ तुम्ही लांब सुद्धा पाठवता, तर लांब म्हणजे कुठपर्यंत पाठवता आणि कशा प्रकारे पाठवता?
अगदी अगदी पूर्ण ऑल ओव्हर इंडिया आपण हे सप्लाय करत असतो ऑनलाईन पद्धतीनं. बुकिंग फक्त 5000 रुपये असते. आपण मशीन हे ट्रान्सपोर्टनं पाठवत असतो आणि ट्रान्सपोर्ट जिथपर्यंत येते VRL ट्रान्सपोर्टनं आपण मशीन टाकतो.
म्हणजे प्रमुख तालुके, प्रमुख जिल्हे तर आहेच म्हणा, पण तालुक्यामध्ये
5,000 रुपये घेऊ. हां, जिल्ह्याला आहे, पण बऱ्याच ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी सुद्धा VRL transport आहे, तिथपर्यंत आपण याची डिलिव्हरीसुद्धा फ्री करत असतो.
नक्कीच नक्कीच नक्की.
नक्की.
तर शेतकरी जर महाडीबीटीमध्ये समजा लॉटरीमध्ये याला टाकलं आणि त्याचा जर नंबर आला असेल तर त्यासाठी तुमच्याकडून काय होतं आणि त्याला किती पैसे याच्यात कमी होतील समजा, म्हणजे शासन किती सबसिडी देईल त्याला?
हां, हे मशीन जे आहे मित्रांनो, हे मशीन शासन मान्यता प्राप्त आहे. याचा टेस्ट रिपोर्ट आहे गव्हर्नमेंटचा. हे टेस्ट रिपोर्ट असल्यामुळे याला 50% सबसिडी तुम्हाला गव्हर्नमेंटकडून मिळते.
दुसरी गोष्ट, यामध्ये आता समजा शेतकऱ्याने घेतलं तर शेतकऱ्याला वारंवार जे खराब होण्यासारखे जे अवजार आहेत तर ते तुमच्याकडे त्याचे पार्ट मिळतात का, काय आहे ते अवजार?
अगदी अगदी मित्रांनो, याच्यामध्ये खराब होण्यासारखा असा पार्ट कुठलाच नाही वापरलेला आहे कंपनीने. याच्यावरती भरपूर अभ्यास करून नवीन टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरलेली. पहिलं जे आता जे इतर कंपन्यांचे जे शाफ्ट ड्राईव्ह दाखवतात, शाफ्ट ड्राईव्हचा फरक असा असतो, तो शाफ्ट इथून जे जोडलेला असतो खाली, तो शाफ्ट हां तुमचा जर समजा याच्यामध्ये खाली रोटरमध्ये जर दगड वगैरे काय अडकला किंवा खोडा अडकलं तर तो शाफ्ट काय करतो, डायरेक्ट तो शाफ्ट तुटत नाही, तो डायरेक्ट इंजिनमध्ये शाफ्ट कनेक्ट असतो इंजिनपर्यंत, गिअरबॉक्समधून इंजिनपर्यंत.
या ठिकाणाहून. बर बर
त्यांना काय होतंय, जर खाली अडकलं तर गिअरचा पार्ट तुटतो आणि इंजिनचाही पार्ट तुटतो, इंजिनसुद्धा डॅमेज होऊ शकतं, त्याला 30-35 हजार रुपये खर्च येतो.
बर
आणि जो गिअर आहे, जर बाय चान्स गिअरचा जो शाफ्टचा जो गिअर आहे तो गिअर एक दात जरी तुटला तरी त्याला जवळपास 7-8 हजार रुपये खर्च येतो. त्याच्यापेक्षा आपण याच्यामध्ये चेन सिस्टम वापरलेलं आहे. चेनला काय राहतं, 1500 रुपयात तुम्हाला चेन कुठेही उपलब्ध होते आणि नाही भेटली कुठं तर आमच्याकडून तुम्हाला 700 रुपयात, फक्त 700 रुपयात चेन तुम्हाला तुमच्या घरापर्यंत येते.
म्हणजे स्पेअर पार्ट तुम्ही समजा तुम्ही पाठवता,
स्पेअर पार्ट अगदी पूर्ण ऑल, तुम्ही कोणताही स्पेअर पार्ट मागा, पूर्ण स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
हो,
बरं, दुसरी गोष्ट, एक धावती जर याची ओळख करून द्यायची ठरलं तर समजा मला मोसंबीमध्ये चालवायचं आहे तर इथं नॉब सुद्धा दिलेला आहे माझ्यामध्ये, तर याला वाकडं सुद्धा करता येत असेल, बरोबर आहे?
हां हां, अगदी अगदी आपल्याला क्रॉस करता येतं, त्याच्यानंतर खालीवरती ॲडजस्टेबलही करता येतं तुम्हाला तुमच्या हाईटनुसार.
म्हणजे तुम्ही तुमच्या हाईटनुसार करता येईल.
अगदी हां
त्यानंतर तुम्हाला जर इकडं चालायचं मशीन चालायची तर याला खोलून तुम्हाला ते करता येईल, किंवा या नॉबनी तुम्हाला खालीवर सुद्धा करता येईल.
हां, खोलून आपलं आउट फिरवता येतं.
या ठिकाणी लाईट सुद्धा दिली आहे, ज्याकडून रात्री तर कोण चालवणार नाही, पण ठीक आहे, कुठं जायचं यायचं असेल शेतामध्ये.
अगदी अगदी. रात्रीच्याला उशीर वगैरे नाही, रानातून घरी यायला त्यावेळेस आपल्याला लाईट लागतो, उशीर झाला वगैरे तर त्यासाठी काम करतात.
हां बरं, याला ट्रॉली जर जोडली तर तुमचं कापूस वाहतुकीचं काम सुद्धा करेल.
अगदी एक नंबर, 1 टन म्हणजे 10 क्विंटल लोड घेऊन हे सहज मशीन 10 क्विंटल अगदी मशीन ओढतोय.
10 क्विंटल, बर, 10 क्विंटल सुद्धा ओढतं, म्हणजे माल वाहतुकीचं काम सुद्धा यांनी शेतकरी करू शकतो, शेतीतून माल आणणं हा प्रकार.
हां अगदी, हां एकदम सहज पद्धतीने करू शकतं. हां
बरं, याच्यामध्ये आता ज्यावेळेस आपल्याला पाळी जोडायची आहे ह्या मशीनला तर पाठीमागं रोटरी आहे ना, बॅक रोटरी.
हां, रोटर तर आता इथं आहे ना, इथं त्याला 4 नट दिलेले आहेत.
बर
हे 4 नट खोलले की हे रोटर मागचा बाजूला होऊन जातो आणि ते दोघं खरपाळी आपल्याला जोडता येते मध्ये.
बर बर, म्हणजे हे जे काम आहे हे साधारण शेतकरी करू शकतो का? चार
अगदीच अगदी साधारण साध्यातला साधा शेतकरी करू शकतो, त्याला काय असं वेगळे टेक्नॉलॉजी असं काहीच नाही.
या जरा या आपण ते नट पण दाखवू. तर या पार्टपासून ही बॅक रोटरी प्रकार आहे, तर हा इथून आपण बाजूला केला की या ठिकाणी आपल्याला आऊत सुद्धा जोडता येईल, बरोबर आहे?
हां हां, आऊत सुद्धा याच्याला जोडता येतं. आऊत इथं खाली पिन दिलेली आहे बघा, हिच दिलेलं आहे त्याला.
बरोबर. मग ते हिसला आपण या इथं या खाली इथे दिले आहे, याला प्लेट लावून टाकायची, हे काम बंद पडतं, बरोबर.
हां हां, बंद होते.
यांचे कंपनीचं काम फार मोठं शेतकऱ्यांसाठी लाभदायी ठरलेलं आहे. जे नवीन नवीन यंत्र येतील जे अवजारं येतील ते अवजारं ते त्या कंपनीमध्ये तयार करतात आणि ते शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे सेवा पुरवण्याचं काम करत आहेत. शेतकरी असल्याकारणाने शेतकऱ्याच्या अडचणी त्यांना माहीत आहेत, त्याच्यामुळं काय अवजारं लागतात हे ते जाणून आहेत. तर त्यांच्या कंपनीचा पत्ता आणि मोबाईल नंबर आपण नक्कीच द्यावा.
आमच्या कंपनीचा पत्ता हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बीड हायवेला जात असताना आपलं फक्त संभाजीनगरपासून 20 किलोमीटर अंतरावरती रजापूर हे गाव आहे. रजापूरला आपलं हे सगळं शॉप आहे. इथं तुम्हाला पूर्ण डेमो, सगळे मशीन तुम्हाला अवेलेबल पाहायला मिळत असतात. मित्रांनो, तुम्ही इथं लाईव्ह डेमो घ्या. डेमो घेतल्यानंतर मशीन परचेस करा. जे पाहिजे, जेवढी गरज आहे त्याच पद्धतीनं मशीन तुम्ही खरेदी करा. आणि आमच्या कंपनीचा मोबाईल नंबर आहे 9226135500 आणि दुसरा एक क्रमांक आहे 9765876741.
तर नक्कीच त्यांना जर तुम्हाला त्याच्यात माहिती पाहिजे असेल, काही अडचणी असेल, त्यांना तुम्ही फोन करू शकता. जरा जवळ या भाऊ. तर याच्यामध्ये या ठिकाणी चावी दिलेली आहे. ही चावी फिरवली म्हणजे इंजन चालू होतं. इंजन चालू झालं की त्याच्यानंतरची प्रोसेस सांगा सर भाऊ पुढं.
आता इंजिन आपण स्टार्ट केलं, सुरुवातीला अगोदर मशीन न्यूट्रल आहे की नाही हे बघून घ्यायचं.
हां
इथं गिअर सिस्टम दिलेलं आहे.
बरोबर.
मशीन न्यूट्रल आहे की नाही ते बघितल्यानंतर आपण सेल्फ मारले.
हिला किती गिअर आहे?
याला 4 गिअर आहेत टोटल, 3 आणि रिव्हर्स 1.
बरं, समोरचे 3 आणि पाठीमागचं 4.
हां, आता हे झालं याचं सेल्फ मारला.
बरं ठीक आहे. हा पुढं
त्याच्यानंतर आपण गिअर अगोदर गिअर टाकून घ्यायचा.
पहिला गिअर.
पहिला गिअर अगोदर टाकल्यानंतर आपण हे क्लच प्रेस करायचे. इथं क्लच प्रेस केल्यानंतर मशीन धकणार आहे.
बर बर.
अगोदर गिअर टाकल्यानंतर क्लच दाबायचा. मोटरसायकलचं आपलं याचं सिस्टम वेगळं असतं, त्याला अगोदर क्लच दाबून मग गिअर टाकावा लागतो. याचं सिस्टम तसं नाही आहे. याचा माणसाला जर इजा वगैरे काही झालीच, म्हणजे पाय वगैरे अडकला तर हे सुटलं, हां हां रानात हे अडकलं समजा होतंच ते, एखाद्या बाय चान्स हात सुटला तरी मशीन जागेवरती थांबलं पाहिजे.
हा शेतात चालायचं म्हणजे काडी कचरा आला सर. हा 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 त्याचं, त्याचं हे याच्यामुळं आहे ना की हे हातातून सटकलं की ते बंद पडणार, जागेवर थांबणार.
यांना त्रास म्हणजे मशीनचं, हां त्या ऑटो क्लच सिस्टममुळं अगदी जागेवरती थांबतं.
बरं बरं.
हां,
दुसरं आता हे आणि हे दोन नॉब
आता हे आपल्याला जर वळवायचं असेल तर आपण याला हे दिलेलं आहे सुट्ट ब्रेक.
म्हणजे असं वळणार आहे ते दाबल्यावर, आणि इकडचं दाबलं की इकडं वळणार.
हां हां, हे दाबल्यानंतर इकडं फिरणार आहे.
बरं, हे सोपं.
हां, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय मित्रांनो, त्या पद्धतीने हे टर्निंग करते, अगदी वळायला एकदम सोपं आहे.
हो बर, जरा इकडून या भाऊ. तर त्याच्यामध्ये आता हे नॉब जो दिसायला, हे नॉब तुमच्या उंचीसाठीचा नॉब असायला पाहिजे है ना,
अगदी अगदी आपली हाईट तुम्हाला ॲडजस्टेबल करता आली पाहिजे, त्याच्यासाठी ते दिलेले आहे.
या नॉबनुसार.
हां,
आणि त्याच्यानंतर हा नॉब, हा जो बटन आहे, हा इकडं आणि त्याला इकडे फिरवायचं असेल म्हणजे तुम्हाला काट्याला वगैरे नाही बा समजा, है ना, फांद्या वगैरे लागू नये.
तो आपल्याला जे फळबागामध्ये समजा आपल्याला हा फिरवायचं, आपल्याला साईडनं खालून जायचं, माणसाला, हां माणसाला झाडाच्या खाली जायचं गरज पडणार नाही. हां, त्याच्यासाठी ते दिलेले आहे.
बर, हे त्याच्यानंतर अजून तुम्हाला सांगण्यासारखं काय याच्यामध्ये सांगा जरा. हे काय आहे? याचे पण गेअर आहे का?
आता हे जे पाठीमागच्या बॅक रोटर जो आहे याला आपल्याला अँटी क्लॉकवाईज फिरवण्यासाठी, तुम्हाला समजा रिव्हर्स फिरवायचं किंवा समोर फिरवायचं तर त्याच्यासाठी हा गिअर आहे.
हा या मग पुढे या, हे दाखव. हा हा बर, म्हणजे असं केलं की रिव्हर्स जाणार, असं केलं की फ्रंटमध्ये जाणार.
हां, पुढं. हां,
बरं, बेड लावायचं म्हणल्यावर मग ते रिव्हर्समध्ये चालवावं लागतो का?
रिवर्समध्ये उलटा फिरावा लागतो बेड लावण्यासाठी. मशीन पुढं फिरल आणि ह्या रिवर्स फिरतो, पाठीमागे फिरल्यानंतर याला भर लावतं ते
बर बर, म्हणजे रोटा वेगळा आणि माती लावण्याचा प्रकार वेगळा, तर त्याच्यामध्ये तुम्ही ते दोन्ही हे देणार का बरोबर?
वेगळा वेगळा. हा याच्यासोबत दोन्ही देतोय आपण, रोटरही देतोय आणि बेडचाही देतोय अगदी.
माती बेड यंत्र सुद्धा देता, म्हणजे बेड तयार व्हावा.
हा
तर आणि बेड त्यांचा तयार करत असताना आपण मागं व्हिडिओ सुद्धा टाकला होता, प्रचंड मोठा असा त्यांचा बेड आपण त्यात दाखवलेला आहे. या भाऊ इकडून परत. तर या मशीनमध्ये डिझेल चालतं, तर एकरी तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे जरा एकदा डबल एकदा नमूद करा की एका एकरला किती हे खातं?
डिझेल. मित्रांनो, तुम्ही जर वखरपाळी चालवत असाल तर वखरला हे फक्त आणि फक्त अर्धा लिटरमध्ये 1 एकर रान काढते आणि तुम्हाला जर रोटर ज्यावेळेस चालवायचा तर 1 लिटरमध्ये 1 एकर रान हे काढते. अशा पद्धतीचं आहे.
बर बर, अर्धा एकरमध्ये 1 एकर रान निघतं अर्धा लिटरमध्ये.
अर्धा लिटरमध्ये 1 एकर रान काढते वखरपाळीला.
बर बर बरं, दुसरी गोष्ट याच्यामध्ये ऑइल जे बसतं ते ऑइल किती लिटर बसतं आणि का कोणचं बसतं?
हां, ऑइल आता याच्यामध्ये 20-40 नंबरचं जे ऑइल आहे आपलं इंजिन ऑइल, ते 1.5 लिटर याच्या इंजिनमध्ये बसतंय.
हो
त्याच्यानंतर गिअरबॉक्समध्ये पाठीमागं 90 नंबरचं जवळपास 4.5 लिटर ऑइल याच्यामध्ये बसतंय.
हां, ते कुठल्याही ऑइलच्या दुकानात ते मिळून जातं बुवा आपल्याला, आहे की कुठल्याही गॅरेजमध्ये ते मिळतं.
मिळते मिळते, अगदी कुठेही मिळते सहज. हो.
आणि याची सर्व्हिसिंग किती तासानंतर करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
आता याची सर्व्हिसिंग, पहिली जी सर्व्हिसिंग आहे ही 10 लिटर पेट्रोल, 10 लिटर डिझेल संपल्यानंतर ही पहिली सर्व्हिसिंग करायची, म्हणजे 10 तासाला पहिली.
बर बर बर
आणि नंतरची मग तुम्ही रेग्युलरमध्ये दर 100 तासाला याची सर्व्हिसिंग करायची.
बर, तर ही नेमकी जी माहिती तुम्हाला पाहिजे ती आपण देण्याचा या व्हिडिओमधून प्रयत्न केला. नक्कीच आपल्याला यंत्राची गरज का आहे, तर एक तर वेळेवर मजूर भेटत नाही, पाऊस जर पडला तर आपल्याला लवकर पेरणी करायची असती. सुरुवातीचा एक दिवस, नंतरचे 4-5 दिवस, 8-15 दिवस खाऊन बसतो, त्यामुळे वेळेवर पेरणी झाली पाहिजे. आणि बैल जोडी जर सांभाळायचं ठरलं तर आपल्याला बैल जोडीचा सांभाळायचा खर्च हा शासनाने उत्पन्नामध्ये धरलेलाच नाही आहे. त्याच्यामुळं जर महिन्याचा 10, 12, 15 हजार रुपये जर बैलाचा खर्च येत असेल तर नक्कीच आपल्याला ते बऱ्याच शेतकऱ्याला जड जातं. जे मोठे शेतकरी आहेत किंवा त्यांच्याकडे चारा आहे त्यांना सोपं जातं, कारण की जवळजवळ 10 पेंड्या जर धरल्या तर 300-350 रुपये रोज त्या पेंड्याचा होत असतो. तर बरेचसे शेतकरी कमेंटमध्ये असे लिहू शकतात की बैलाची सर कधीच येणार नाही. चला ठीक आहे, मान्य आहे बैलाची सर येणार नाही, पण त्यांना पर्यायसुद्धा आपल्याला शोधावं लागतील, कारण की आताची परिस्थिती पहिल्यासारखी आता मजुराची या सगळ्या गोष्टीची राहिलेली नाही आहे. आपले बांधसुद्धा लहान लहान होत चाललेले आहे, चारा राहिलेला नाही आहे आणि उत्पन्न शेतीतून मिळणारसुद्धा तुम्हाला आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्याला आधुनिक यंत्राची आपल्या शेतीला जोड द्यावंच लागणार आहे आणि ती देण्यासाठी तुम्ही आप्पासाहेब भाऊ यांना नक्कीच फोन करता येईल, त्यांचा नंबरही दिसतो, त्यांना नक्कीच फोन करून अधिक त्यांची माहिती मिळवता येईल. आणि ते आतापर्यंत महाराष्ट्रात एकही जिल्हा नसेल आधी तुम्ही पाठवलं नाही, सगळ्या जिल्ह्यामध्ये त्यांनी.
हा, अगदी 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 सगळ्या जिल्ह्यामध्ये मशीन आहेत.
तर आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने एवढी चांगली माहिती दिली, उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. भाऊ रामराम.
राम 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 राम.
रामराम.